नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. परवानगीशिवाय बंदुका बाळगल्या, कुडाळमध्ये तिघांच्या आवळल्या मुसक्या. मराठी भाषेसाठी हिंसाचार करणार, संजय राऊतांचं फडणवीसांना खुलं आव्हान. आणि कणकवलीत उड्डाणपुलाखालील जागा मोकळा श्वास घेणार का? कोकणसाद लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. आता पाहूया सविस्तर बातम्या. मराठी भाषेसाठी हिंसाचार करणार, काय करायचं ते करून घ्या, असं खुलं आव्हान संजय राऊत यांनी फडणवीसांना दिलंय. पाहूयात.
करणार म्हणावं, करणार. मराठी भाषेसंदर्भात आम्ही हिंसाचार करणार का? उखडा जे ते उखडा. हा महाराष्ट्र आहे. देवेंद्र फडणवीस, हे राज्य मराठी माणसाचं आहे, चांद्यापासून बांद्यापर्यंत. आणि आमच्या बापदाद्यांनी 106 हुतात्म्यांनी इथे बलिदान दिलेलं आहे. तुम्ही नाही दिलं. तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात. आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जरा गप्प आहात. तुमचं मुख्यमंत्रीपद ज्या दिवशी जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागणार आहात, हे आम्हाला माहिती आहे. मराठी भाषेसाठी प्रसंगी आक्रमक होण्याची वेळ आली तर ते आम्ही होणार. तुमचा कायदा, तुम्ही काय मोरारजी देसाई व्हायला जाताय का? आमच्यावर गोळ्या घालणार आहात तुम्ही मराठीचा आग्रह धरताय म्हणून? हो, धरतोय आम्ही, धरणार आम्ही. आम्ही गुजरातला जाऊन मराठीचा आग्रह धरत नाही आहे. तुमच्या गुजरातमध्ये आधी, तुमच्या म्हणतोय मी, तुमच्या गुजरातमध्ये आधी हिंदी सक्ती करा आणि मग महाराष्ट्रावर लादा. ज्या काल राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. हां, 20 लाख बिहारी आणि हिंदी भाषिकांना गुजरातमधून मारून हाकलून दिलं. त्या अल्पेश ठाकूरला तुम्ही आमदार केलं नंतर ना. तुम्ही आम्हाला काय सांगताय? तुम्ही नरेंद्र मोदी काय करतात ते पहा, अमित शाह काय करतात ते बघा. अमित शाह म्हणतात मी आधी गुजराती आहे, मग आम्ही आधी मराठी नाही का? अहो, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस, काय करायचं ते करा.
निवडणूक हेराफेरी, भ्रष्ट मंत्र्यांची वक्तव्ये, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या विषयांवरती देवेंद्र फडणवीस यांनी बोलायला पाहिजे असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. पाहूयात.
की प्रधानमंत्री मोदी यांनी 100 लोकसभेच्या जागांवर कशा प्रकारे हेराफेरी केली त्या संदर्भात देवेंद्रजींनी बोलायला पाहिजे.
त्यांच्या मंत्रिमंडळात जे भ्रष्ट मंत्री बसलेले आहेत, अजूनही खोक्यांची ओढाताण सुरू आहे त्यांच्याकडे, त्यांच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत, बेरोजगारी वाढते आहे, त्याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे. किती काळ तुम्ही त्याच्यामध्ये अडकून पडणार आहात? उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे. आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र झालेले आहेत, त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना अशा गमती जमती करण्याची सवय आहे. एक विनोद म्हणून त्याकडे पाहायला पाहिजे.
भुईबावडा बाजारपेठेतील व्यापारी प्रसाद सूर्यवंशी यांच्या धर्मराज बेकरीला शॉर्ट सर्किटमुळे शनिवारी मध्यरात्री आग लागली. या आगीत बेकरीतील सिलिंग आणि खाद्यपदार्थ जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा बाजारपेठेत प्रसाद सूर्यवंशी यांची बेकरी आहे. दुकानामागील बाजूला ते राहतात. शनिवारी रात्री त्यांनी नेहमीप्रमाणे दुकान बंद केलं होतं. दरम्यान मध्यरात्री 2:30च्या दरम्यान ते जागे झालेले असताना त्यांना दुकानातून धूर येत असल्याचं दिसलं. त्यांनी दुकान उघडून पाहिलं असता दुकानाचे सिलिंग जळत होते. त्यानंतर त्यांनी इतर ग्रामस्थांच्या मदतीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत बेकरीचा बराचसा भाग जळून खाक झाला होता. सध्या सणांचा हंगाम येत असल्यानं सूर्यवंशी यांनी बेकरीत लाखो रुपयांचा माल भरला होता. तो या आगीत जळून नष्ट झाला. या दुर्घटनेत सूर्यवंशी कुटुंबियांचं 5 लाखांचं नुकसान झालंय. संत रोहिदास भवनसह समाजाचे अन्य प्रश्न लवकरच मार्गी लागतील असं प्रतिपादन सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ जिल्हाध्यक्ष सुजित जाधव यांनी विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात केले. सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ सिंधुदुर्ग तालुका कुडाळ शाखा यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव तसंच समाजातील सेवानिवृत्त विशेष उल्लेखनीय कार्य केलेल्यांचा सत्कार सोहळा कुडाळ येथे पार पडला. पाहूयात.
बांधवांनो, मी फक्त एकाच विषयावर बोलणार आहे, कारण पुढे सगळेजण बोलणार आहे. जिल्हा परिषद पंचायत सदस्य आमचे नायब तहसीलदार पवार साहेबांनी बोलले त्याप्रमाणे आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका आणि नगर परिषदांचं आता निवडणूक होऊ घातली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या निवडणुका होती. मित्रांनो, आज आपण 43 वर्ष झालोय, आपलं उन्नती मंडळ 43 वर्ष झालंय, म्हणजे आपण प्रौढत्वाकडून आपण वयोवृद्धी पोक्तपणाकडे आलेलो आहे. अशा वेळी दरवर्षाला गुणवंतांचा आपण सत्कार घेतो, ही चांगलीच गोष्ट आहे. पण त्याच्या पुढच्या विकासाच्या वाटा जर आपल्या चोखाळायच्या असतील तर सत्तेच्या चाव्या आपल्या समाजाच्या हातात असलं पाहिजे. आणि सत्तेच्या चाव्या हातात असतील, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की सत्तेत भागीदार व्हा. आणि म्हणून आज आपल्या समाजातली सगळी लोक खूप चांगली शिकलेली आहेत. आमचा माझा पुतळ्याचा अभिषेक आता MPSC pass झाला, फाईन आर्ट झाले, बरेच ते ग्रॅज्युएट झाले, खूप मोठ्या मोठ्या पदव्या घेतल्या, लक्षात घ्या. पण याचेही एक भाग आहे, तो उरलेल्या व्यक्तीने सुद्धा आता जी निवडणूक आहे त्यासाठी आपण सभा तयारी केली पाहिजे. कुडाळ तालुक्यामध्ये एकूण 68 ग्रामपंचायती आहेत. या 68 पैकी 7 ग्रामपंचायत सरपंच नुकतं त्यांचा रिझर्वेशन डिक्लेअर झाले. 7 सरपंच हे अनुसूचित जातीसाठी. मग मी आताच आम्ही मग आपण आमच्या जिल्हाधिकारी चर्चा चालू होती, 7 जे गाव आहेत कोणत्या गावचे सरपंच हे अनुसूचित जातीसाठी राखीव झाले, या 7 गावावर आपल्या समाजाने कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. आणि या 7 गावातील प्रत्येक गावातील किमान 3 उमेदवार आपण तयार करायचे, 3 उमेदवार तयार करायचे. म्हणजे कसं आहे, समजा भाजप असू दे, दुसरं शिवसेना असू दे, इतर कुठला पक्ष असू दे, तिन्ही पक्षामार्फत आपलाच उमेदवार उभे राहायला पाहिजे. म्हणजे हरले तरी आपला आणि जिंकला तरी आपलाच असेल, लक्षात घ्या.
येणारा काळ आपल्या आजी सभासद वाढवणे गरजेचं आहे. संघटनेचे आजी सभासद वाढले तर संघटनेचं महत्व कळतं. आज आपण गुणगौरव कार्यक्रम करतोय, ते संघटनेतल्या ह्या जुन्या लोकांनी आणि नवीन कार्यकारिणीने ठेवलेलं फलित आहे. मला एक आनंद वाटला की बरेच जण सांगतात की आजच्या कार्यक्रमाला विद्यार्थी उपस्थित नव्हते, पण माझं तरी मत आहे की हा सत्कार विद्यार्थ्याचा नसतो तर पालकांचा असतो. IAS होण्यासाठी किंवा कलेक्टर असतील, BDO होण्यासाठी जी स्वप्न सुरुवात करतात ते आपले पालक करत असतात. बालवाडीमध्ये सकाळी उठायचं मुलाला नंतर असतं, पहिलं आईला आणि वडिलांना उठून ती तयारी करायची असते. त्यामुळे सत्कार हा तुमच्या पालकांचा आहे आणि मी खरोखर तुमच्या सर्व पालकांचं अभिनंदन करतो की तुम्ही तुमच्या पाल्यांना, तुमच्या मुलांना आज त्या उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. जास्त वेळ मी घेत नाही, खूप वेळ झाला, भूक लागली. सर्वांना जय रविदास करतो. फक्त सांगितलेल्या सूचनाचं पालन करा आणि आम्हाला लवकरात लवकर तुमच्या अडचणी गुगल फॉर्म मार्फत असतील किंवा तालुका अध्यक्षांपर्यंत पोहोचवा, आम्ही त्या पूर्ण करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करू.
आगामी सर्व निवडणुका महायुती म्हणूनच लढू, तसंच शिंदेसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असल्याचं विधान मंत्री उदय सामंत यांनी केलंय. पाहूयात.
मागे सगळे लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्यांचा दोष नाही, परंतु ते आमदार देखील नाहीत आणि DPCचे मेंबर देखील नाहीत. आणि आता माझ्याकडे जी भाजपाची DPCची नावं आली त्यांच्यात देखील त्यांचं नाव नाही. त्याच्यामुळं आता खरं तर DPCचे एवढे आरोप प्रत्यारोप केल्यानंतर त्यांच्या पक्षानं खरं तर एवढे विद्वान आहेत, DPCच्या सगळ्या तिजोरीचं त्यांना ज्ञान आहे, त्याच्यानंतर ते सगळं बरोबर बायफर्केशन निधीचं करू शकतात, म्हणून आज नाव तरी दिलं पाहिजे होतं माझ्याकडे, ते पण त्यांचं नाव नाही, दुसरीच नावं आलेली आहेत माझ्याकडे आलीत ती 2 दिवसात तुम्हाला कळतील. त्याच्यामुळे ज्या पक्षामध्ये त्यांची भूमिका ग्राह्य आहे की नाही याच्याबद्दल शंका आहे त्यांना मी कशाला उत्तर द्यायचं. त्यांची भूमिका जर रास्त असती तर DPCचे मेंबर म्हणून त्यांचं नाव भाजपकडनं माझ्याकडे आलं असतं. त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलून त्यांना मोठं करण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. विरोधक कसं खुश राहील? जर विरोधक खुश राहिले आणि घेतलेला निर्णय हा योग्य आहे म्हटलं तर विरोधक देखील महायुतीच्या संपर्कात आहे असं होतील ना. त्याच्यामुळं काही लोकांनी आम्हाला विरोध केलाच पाहिजे आणि काही लोक असं विरोध करत करतच त्यांची राजकीय कारकीर्द 25 वर्षाची गेली पाहिजे.
बरं.
शेवटी हा लोकशाहीतला एक प्रकार आहे ना. त्याच्यामुळे आता मला सांगा, माझा विरोधक आहे, त्यानं जर माझ्या कौतुकाचं काही बोलला किंवा माझ्या कौतुकाबद्दल त्यांना माझी प्रशंसा केली तर तुम्ही सगळे म्हणणारच ना की आपण उदय सामंतच्या संपर्कात आहे. जसं प्रशांतकडे मी जाऊन आलो, जे प्रॉडक्ट बघायला आलो, तुम्ही सांगितलं की नाही प्रशांत आता पक्षात प्रवेश करतोय म्हणून, कसं जाईल?
किंवा मग आमदारकी लढवलेली आहे. त्याचबरोबर आज तुम्ही रमेश कदमांची भेट घेतली, नक्की याच्यातनं काय अर्थ काढावा मी?
अरे म्हणजे मी कोणाला भेटायचंच नाही. आज रमेश कदम साहेबांना मी फोन लावला होता, त्यांच्याकडे आंबे नसताना, कैऱ्या नसताना पण चांगलं मिळतं. कोणाला माहिती आहे का तुम्हाला?
त्यांच्याकडे बऱ्याचशा गोष्टी प्रोडक्ट नसताना मिळतात सर.
अरे सांगतो ना तुम्हाला. त्याच्यामुळे मी स्वतःहून त्यांना फोन केला. मी त्यांना हे विचारलं की मला पन्ह प्यायला यायचं आहे, आंब्याचं, कैरीचं, येऊ का? त्यांनी माझं स्वागत केलं, आम्ही गप्पा मारल्या. ह्याच्यातनं अर्थ तुम्ही काय लावायचं तुम्ही लावा, आता मी काय लावू?
सर, मगाशी मी विचारलेल्या प्रश्नाचं मला डायरेक्ट उत्तर नाही मिळालं. जसं तुम्ही प्रशांत यादवांना ओपन ऑफर दिलेली होती तशी भास्कर जाधव यांना दिलेली आहे का?
त्याला जोडूनच एक प्रश्न, तुम्ही मगाशी म्हणलात की भास्कररावांचे जे सहकारी आले त्यांनी त्यांच्यावर टीका नाही केली. तुम्ही आज चिपळूणात आलात, प्रवेशावेळी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब आले, तुम्ही होता, तुम्हीही टीका नाही केलीत, याचा अर्थ काय समजायचा?
अरे पण टीका का केली पाहिजे? भास्कर जाधवांच्या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर असं काही लिखित आहे का? ॲग्रीमेंट केलं आम्ही किंवा आम्ही निवडणूक आयोगाला लिहून दिलंय आम्ही गुहागर मतदारसंघात गेल्यावर भास्करराव जाधव यांची बदनामी करणार, त्यांच्यावर टीका करणार, असं काय राजकारणामध्ये बंधन नसतं.
पण जनरली आपण जेव्हा एखाद्या
जनरली लोकांचा समज असा होतो की जेव्हा पक्षप्रवेश होतो, मैत्रीपूर्वक बोलणं होतं, याचा अर्थ भास्कर जाधव
पण जेव्हा आपण पक्षप्रवेश होतो तेव्हा काहीतरी नाराजी असते ना.
अजिबात नाही. मला तर असं वाटतं की आपला जिल्हा त्याच्यामध्ये अपवादात्मक ठेवू, आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राजकारण विरोधक असले तरी करतो.
आता तुमच्याकडे येतील.
हा मेसेज कधीतरी महाराष्ट्रामध्ये गेला तर काय फरक पडतो?
नाही, याचा दुसरा अर्थ चर्चा अशी आहे की तुम्ही कुठेतरी त्यांना मार्ग मोकळा ठेवताय, अशीही चर्चा होते की.
कसला? तुम्ही इतिहासात जाऊन बघा, अनेक विरोधकांनी या जिल्ह्यामध्ये माझ्यावर टीका केल्या, पण मी माझ्या स्वभावाप्रमाणे त्याला कधीही प्रतिउत्तर दिलेलं नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की गेल्यानंतर प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये टीका केलीच पाहिजे. आणि असं नसतं की टीका केल्यानंतर माझं व्यक्तिमत्व मोठं होणार आहे, टीका केल्यानंतर अजून मला महाराष्ट्र ओळखायला लागणार आहे, असंतलं काही नसतं. आणि कशासाठी टीका करायची हा माझा प्रश्न आहे. जर संयमानं सगळ्या गोष्टी होऊ शकतात, विरोधक म्हणून निवडणुकीपुरते आपण जर मर्यादित ठेवले, जर आपण एकत्र काम केलं तर आपल्या जिल्ह्याचा विकास होणार आहे. त्याच्यामुळे विरोधक म्हटल्यानंतर तुमची पण कमालच आहे की त्याच्यावर टीकाच केली पाहिजे, असं कसं तुम्ही मानू शकता?
प्रशांत यादवांकडे वाशिष्ठीचे प्रोडक्ट तुम्ही कसे आहेत ते बघायला गेलात, रमेशरावांकडे पण
नाही नाही, मी ऐका,
भास्कररावांकडे असं कुठलं प्रोडक्ट आहे का, तुम्ही जाणार आहात का बघायला?
असं नेमकं तुम्हाला उत्तर देतो मी, एक मिनिट थांबा.
मी स्पष्ट केलं की तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत आम्ही सगळ्या निवडणुका महायुतीनंच लढणार आहोत. माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आम्हाला स्पष्ट सूचना आणि आदेश आहेत की आम्हाला महायुतीनंच सगळ्या निवडणुका लढायच्या आहेत. परंतु शेवटी ही जर तरची बाब आहे, तिन्ही नेते याच्यामध्ये निर्णय घेतील आणि शिंदे साहेब जो शिवसेनेचा निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
विरोधकांकडून नेहमी आरोप होत होता की सरकार आपल्याला पोषक असं वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यानंतरच आता निवडणुका जाहीर करण्याच्या तयारीत आहे, असं विरोधकांना सारखा आरोप होत असतो.
म्हणजे एक तर नक्की म्हणाले ते आम्हाला पोषक वातावरण आहे, बाकी सोडून द्या. म्हणजे त्यांनीच मान्य केलं की स्थानिक स्वराज्य संस्था महायुती जिंकणार आहे, बस मला त्याच्यातच आनंद आहे. एकतर मी भास्कर जाधव साहेबांच्या मतदारसंघातले पदाधिकारी, म्हणजे आता उदाहरणार्थ नेत्राताई आमच्याकडे आल्या, महेश नाटेकर पण इथे आहेत, यांनी कुठेही पक्ष सोडताना भास्कर जाधव साहेबांवर टीका केलेली नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये कुठेही भास्करराव जाधव साहेबांचं खच्चीकरण त्यांनी केलेलं नाही किंवा कमीपणा केलेला नाही. त्यांनी उलट असं सांगितलं की ज्या पक्षामध्ये भास्करराव जाधव साहेबांना अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये जी ताकद आहे त्याचं चीज त्या पक्षामध्ये होत नाही आणि अशा पक्षामध्ये कार्यकर्ते म्हणून त्यांची देखील गळचेपी होते. म्हणून सगळ्यात जवळचा पक्ष म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. कुठेही आजही चिपळूणमध्ये येऊन भास्कर जाधव साहेबांवर मी टीका केली म्हणजे मी फार मोठा होणार आहे अशातला भाग नाही. पक्षात जे आलेले आहेत त्यांनी देखील जाधव साहेबांवर टीका केली नाही, मी देखील केली नाही आणि भविष्यात करण्याचा प्रश्नच येत नाही.
याच्यातूनच अर्थ काय समजायचा भास्करराव आपल्याकडे आहेत?
तर पण टीका का करायची? विरोधक आहेत म्हटल्यानंतर टीका केली पाहिजे, ही प्रथा पण काहीतरी बंद झाली पाहिजे ना. म्हणजे विरोधक आहे म्हणजे टीका करायची, त्याला शिव्या घालायची, त्याची बदनामी करायची, त्याच्यावर आगपाखड करायचं, असंच काय राजकारण होत नाही ना. तो ट्रेंड पडलाय हल्ली रोज सकाळचा की प्रत्येकाला शिवी घालणं, पण तसंच राजकारणातला ट्रेंड असू नये या मताचा मी आहे. राजकारण खिलाडू वृत्तीनं देखील करता येतं हे महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे अनेक वेळा. त्याच्यामुळं उठसूट विरोधकांना शिव्या घालणं याच्यामध्ये काही लोकांना आनंद मिळत असेल, पण त्या पछाडीमध्ये काम करणारा मी कार्यकर्ता नाही. ज्यावेळी निवडणुका येतील त्यावेळी आपण त्यांच्याबरोबर संघर्ष करतोच ना सत्तेसाठी, पण तो संघर्ष संपल्यानंतर आपण सगळे एकत्र आहोत अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे. आज आम्ही योगेश दादांना पण सांगितलं की त्यांच्यावर जो प्रसंग आलेला आहे त्याच्या बाबतीत अख्खी जिल्ह्यातली शिवसेना त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी संकट येतात त्यावेळी एकामेकाला जर आपण उपयोगी पडलो नाही तर ती कोकणाची संस्कृती नाही.
तुम्ही एक बाजू मांडलीत, पण भास्करराव असं म्हणतायत की ही जी लोकं गेलेत ते सत्तेसाठी तुमच्यासोबत गेलेत.
जाधव साहेबांनी काय मांडावं हा त्यांचा वैयक्तिक राजकीय प्रश्न आहे, मी काय मांडावं हा माझा प्रश्न आहे. तर माझी भूमिका मी स्पष्ट मांडलेली आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्याकडनं आलेल्या नेते मंडळींची देखील हीच भूमिका आहे.
कणकवली शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाखालील पार्किंग स्टॉल, फुले, फळे, भाजी विक्रेते, पुलाच्या बाजूला सर्व्हिस रोडवर उभी असलेली वाहनं आदी अतिक्रमण हटवण्याच्या सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्या होत्या. जवळपास 1.5 महिन्याचा काळ उलटला तरी परिस्थिती जैसे थे आहे. पाहूयात. महामार्ग चौपदरीकरणानंतर कणकवली शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाची साधारण 5 वर्षांपूर्वी बांधणी झाली. पूल पूर्ण झाल्यापासून ते आजपर्यंत पुलाखालील भाग विविध विक्रेते, स्टॉल, वाहनांनी व्यापलेलाच असतो. त्यातच उड्डाणपुलाला लागून वाहनेही उभी केलेली असल्यानं सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या अन्य वाहनांना मोठा अडथळा होतो.
अर्थात मंत्री महोदयांनी आदेश दिल्याच्या नंतर आम्ही कारवाई सत्र राबवले असं दाखवण्याचा प्रयत्न न करेल तर ही सरकारी यंत्रणा कुठली? पालकमंत्री नितेश राणे यांनी आदेश दिले, त्याच्या दुसऱ्याच दिवशी RTO विभाग, कणकवली पोलीस, नगरपंचायत प्रशासनातील अधिकारी हे उड्डाणपुलाखाली दाखल झाले. उड्डाणपुलाखाली सातत्याने जी पार्क केलेली वाहने असतात त्या वाहन चालकांना, वाहनधारकांना तेथून वाहने हटविण्याच्या सूचना दिल्या गेल्या. अनेक विक्रेते आहेत, त्या विक्रेत्यांना काही इशारे दिले गेले. साधारणपणे 1 ते 2 तास हे कारवाईचं नाटक रंगलं. त्यानंतर ही अधिकारी मंडळी तेथून निघून गेली. ती आज तागायत 1.5 महिना होऊन उलटला तरी येथे आलेले नाहीत.
एका बाजूला उड्डाणपुलाखालील जागेत अतिक्रमण करता येत नसल्याचा न्यायालयीन आदेशाचे प्राधिकरणातर्फे नोटीस बोर्डही लावले आहेत. दुसऱ्या बाजूला महामार्ग प्राधिकरणातर्फे उड्डाणपुलाखालील जागा ही सुशोभीकरण करण्यासाठी नगरपंचायतीकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. मात्र सुशोभीकरण बाजूलाच राहिलंय. सर्व्हिस रोड भोवतालचा परिसर बकाल करून टाकला आहे. उड्डाणपुलाखालील विशेषतः आप्पासाहेब पटवर्धन चौक परिसरात भाजी विक्रेत्यांचा मोठा भरणा आहे. नगरपंचायतीतर्फे भाजी मार्केटची इमारत बांधून तयार आहे, पण काही तांत्रिक कारणामुळे ही इमारत अद्यापही नगरपंचायतीकडे हस्तांतरित झाली नाही. साहजिकच आम्हाला हक्काची जागा द्या व त्यानंतरच आम्ही पुलाखालील दुकानं हटवू अशी मागणी भाजी विक्रेते करत आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कणकवली हे मध्यवर्ती शहर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं, व्यापाराचं केंद्र आहे आणि तसं पाहिलं तर राजकीय उलाढालीचं मुख्य केंद्र आहे. त्यामुळे कणकवलीच्या समाज जीवनाला एखादी शिस्त असावी, काहीतरी त्याच्यामधनं निश्चितपणे मार्गदर्शक जिल्ह्याला किंवा इतर राज्याच्या भागांना व्हावं म्हणून सातत्यानं कणकवली व्यापारी संघ प्रयत्न करत होता. त्या प्रयत्न करण्याच्या माध्यमातून नॅशनल हायवे अथॉरिटीने 2023 साली कणकवलीतनं जो उड्डाणपूल गेलेला आहे त्या उड्डाणपुलाखालची संपूर्ण जागा नगरपंचायत कणकवलीकडे ब्युटिफिकेशन, सौंदर्यीकरणासाठी वर्ग केलेली आहे आणि हे एवढं काम 2023मध्ये होऊ नये, त्यामध्ये काहीच प्रगती होत नव्हती. सावंतवाडीला नॅशनल हायवे अथॉरिटीचे चौधरी नावाचे एक डेप्युटी इंजिनियर असताना त्यांना व्यापारी संघाचं शिष्टमंडळ भेटलं होतं. त्यांनी यंत्रणा राबवली होती आणि संपूर्ण अतिक्रमण जी होती पुलाखालची ती साफ करून त्यांनी मोकळं करून ठेवलं होतं. परंतु त्याचा फॉलोअप जो व्हायला पाहिजे होता, कारण चौधरींची बदली झाली, ते नागपूरला निघून गेले आणि त्यानंतर त्याचा फॉलोअप जो ठेवायला पाहिजे होता हा न झाल्यामुळे पुढच्या 2 वर्षामध्ये प्रचंड प्रमाणावर म्हणजे व्यापारी म्हणा, नागरिक म्हणा किंवा सगळ्यांची मानसिकता अशी झाली की हा एक दिवसाचा तमाशा असतो, त्याच्यामधनं निष्पन्न काही होत नाही. त्यामुळे त्यांनी परत होती त्याप्रमाणेच आपली सगळी आस्थापना तिथं सुरू केली आणि याच्यामुळे नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, वाहन चालकांना, त्यानंतर सर्वसामान्य येणे कणकवलीच्या बाजारात येणाऱ्या व्यापार नागरिक ग्राहकांना सगळ्यांना त्याचा त्रास होत होता आणि याच्यामुळे त्याचा परिणाम कणकवलीतील व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर होत होता. म्हणून सातत्याने नितेश राणे पालकमंत्री झाल्यानंतर त्यांच्याशी संपर्क ठेवून त्यांच्याबरोबर बोलणी करून याच्यामध्ये निश्चितपणे मार्ग काढा अशी मागणी केली जात होती. या बाबतीत या भागाचे खासदार नारायणराव राणे यांच्याशी व्यापारी संघाने संपर्क साधला होता. त्यांनी त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माजी पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या होत्या की बाबा हे होणं गरजेचं आहे आणि असं होऊनही काय होत नव्हतं. त्यामुळे आम्ही नियमितपणे पालकमंत्र्यांशी संपर्क ठेवून होतो. त्यामुळे 13 जूनला पालकमंत्र्यांनी व्यापारी संघ आणि कणकवलीच्या समाजसेवेशी संदर्भित 11 अधिकारी यांची एक संयुक्त बैठक कणकवलीच्या रेस्ट हाऊसला घेतली. रेस्ट हाऊसला घेतल्यानंतर व्यापारी संघाने जे निवेदन दिलेलं होतं ते सविस्तर होतं. त्याप्रमाणे त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. साधारणपणे 2 तास मीटिंग चालली. आलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी ते मान्यही केलं आणि त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशीपासूनच 13 तारखेला शुक्रवार होता, 14 तारखेपासून त्याची अंमलबजावणी करायची म्हणून काही अधिकाऱ्यांनी ती सुरुवातही केली. त्यातला एक भाग होता नॅशनल हायवे अथॉरिटीच्या पुलाखाली असलेल्या सगळ्या याचा सर्वे करणे आणि ज्या ज्या अनधिकृत गोष्टी तिथे आहेत, जी रेलिंग तोडलेली आहे त्या मोकळ्या जागेची, ती सगळी बसवणं आणि ही बसवण्याचं काम नगरपंचायत कणकवलीनं मान्य केलेलं होतं. आणि हे सगळं होऊ नये, फक्त एकच शनिवारचा दिवस तेवढं काम राबलं. त्यानंतर कारणं काय कळायला मार्ग नाही, परंतु ही सगळी जी यंत्रणा होती ही एकदम ठप्प झाली आणि 14 जून ते आज 31 जुलै किंवा आज 2 ऑगस्ट या तारखेपर्यंत त्याच्यामध्ये काही सुधारणा नाही, काही प्रगती नाही किंवा काही त्याच्यामध्ये कार्यवाही नाही. हे का होतं हे कळायला मार्ग नाही. नागरिकांमध्ये मात्र अशी चर्चा आहे की पालकमंत्री सांगूनही अधिकारी त्यांचं ऐकत नाही, कारण त्यांनी दाखवण्यापुरतं एक दिवसाचं नाटक केलं आणि त्यानंतर ते पूर्ण थांबवलं, अशी एक नागरिकांमध्ये चर्चा आहे. व्यापारी संघाच्या काही सदस्यांचंही मत असंच झालेलं आहे की पालकमंत्र्यांच्या जर आदेशाला किंवा मीटिंग घेऊन त्यामध्ये मान्य केलेल्या गोष्टींना जर कार्यवाही होत नसेल तर सर्वसामान्य माणसांचं काय होणार? अशा प्रकारची ही सगळी यंत्रणा आहे. आणि याच्यामध्ये आता विशेष करून गणपती हा सगळ्यात मोठा सण आहे. त्या सणाच्या वेळेला जाणवली नदी ते गड नदी या दोन पुलाच्या मधल्या कणकवलीच्या शहरामध्ये जी काय अनागोंदी होईल, जी काय अंधाधुंदी होईल, त्याच्या बाबतीत आम्ही फार साशंक आहोत.
या संदर्भात पुन्हा एकदा पालकमंत्र्यांची भेट घेणार का?
कसं आहे, सातत्याने 3 महिने पालकमंत्र्याशी संपर्क केल्यानंतरच मीटिंग झालेली होती. त्यामुळे आता मीटिंग घेऊन त्यामध्ये परत एखाद्या वेळेला मीटिंग होईल, कारण ती मीटिंग झाल्यानंतर 1 महिन्याने आढावा बैठक घ्यायची ठरलेली होती, तीच झालेली नाही आहे. आढावा बैठकीचंही नियोजन केलेलं नाही आहे. अर्थात अधिवेशन असेल, काही कारण असेल, परंतु तीच झालेली नसल्यामुळे परत समजा आम्ही गेलो तर ही कटकट कशाला, असं समजा मंत्र्यांचं मत झालं तर त्याच्यासाठी मग आम्ही आपण टाळतोय, कारण आम्ही सगळी बाजू मांडलेली आहे, त्याच्यावर कारवाईचे आदेश झालेले आहेत. आता ते फक्त होणार का नाही हे पालकमंत्र्यांच्या कोर्टमध्ये चेंडू आहे, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे, अधिकाऱ्यांना सांगायचं आहे का आमच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे, हा सर्वस्वी निर्णय त्यांच्याकडे आहे.
मात्र ही इमारत नगरपंचायतीला ताब्यात कधी मिळणार व भाजी विक्रेत्यांना बसण्यासाठी हक्काची जागा कधी उपलब्ध होणार हा प्रश्नही अनुत्तरितच आहे. गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. या काळात जिल्हाभरासह कणकवली शहरातही गणेश भक्त चाकरमानी मोठ्या संख्येने येत असतात. कणकवली शहरातील उड्डाणपुलाखालील सद्यस्थिती लक्षात घेता येणाऱ्या काळात या उड्डाणपुलाखालील जागेचं आणखीन विद्रुपीकरण होण्याची शक्यता आहे. म्हणूनच संबंधित विभागांनी याबाबत लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
कणकवली शहरातील उड्डाणपुलाखालील अतिक्रमणे हटविण्याबाबत दस्तूरखुद्द पालकमंत्री नितेश राणे यांनी संबंधित अधिकारी वर्गाला सूचना केलेल्या होत्या. नारायण राणे असोत, निलेश राणे असोत किंवा नितेश राणे, ही राणे मंडळी ज्यावेळी विरोधी पक्षांमध्ये होती त्यावेळी सुद्धा त्यांच्या सूचना, त्यांचे आदेश डावलण्याची हिंमत कोणतेही अधिकारी करत नव्हते. आज तर नितेश राणे यांनी आपलं होम ग्राउंड असलेल्या कणकवली शहरातील समस्येबाबत अधिकारी वर्गाला सूचना, आदेश दिलेले होते, तरीही संबंधित अधिकारी वर्गाने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अर्थातच पालकमंत्री नितेश राणे ह्या प्रकाराची गंभीर दखल घेतील आणि कणकवली शहरातील उड्डाणपुलाखालील अतिक्रमणाची जी समस्या आहे ती सोडविण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील, संबंधित अधिकारी वर्गाकडून ती समस्या सोडवून घेतील अशी अपेक्षा कणकवलीकर नागरिक व्यक्त करीत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.
कोणत्याही अधिकृत परवान्याशिवाय बेकायदेशीरपणे बंदुका तयार करणं आणि साहित्य बाळगल्याप्रकरणी कुडाळ पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पाहूयात. कुडाळ तालुक्यातील मोरे माणगाव येथून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून 1,17,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. या कारवाईत पोलिसांनी गव्यारेड्याचे आणि हरिणाचे शिंग देखील जप्त केलं आहे. कुडाळ पोलिसांना मोरे येथील एका व्यक्तीबद्दल गोपनीय माहिती मिळाली होती. तो बेकायदेशीरपणे बंदुका तयार करतो या माहितीच्या आधारे कुडाळ पोलिसांच्या पथकानं शनिवारी पहाटे संबंधित संशयिताच्या घरावरती छापा टाकला. या छाप्यात पोलिसांना धक्कादायक गोष्टी आढळून आल्या आहेत. पोलिसांनी केलेल्या पुढील तपासात या प्रकरणात माणगाव येथील एका व्यक्तीचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी एकूण 1,17,570 रुपयांचं साहित्य जप्त केलंय. या प्रकरणी तिन्ही आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 49, 3, 5 तसंच शस्त्र अधिनियम, वन्यजीव संरक्षण अधिनियम आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ससून डॉक परिसरातील कोळी बांधवांच्या प्रश्नांसंदर्भात ठाकरे सेनेने कोळी बांधवांच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. पाहूयात.
त्यावेळेला शिवसेना प्रमुख जे बोलले होते त्याचा अर्थ आता वेगळे जण काही काही जण वेगळा लावू शकतात. अन्यायावरती तुटून पडा, आपण म्हणून आता आम्ही तुटूनच पडतो, तर तसं नाही. मी तर म्हणेन अन्याय तोडून टाका, अन्याय तोडून टाका, अन्याय सहन करायचाच नाही. निसर्ग वादळ आलं, तोक्ते वादळ आलं आणि अक्षरशः काही वेळेला घाम फुटायचा. कारण मी कलेक्टरना जेव्हा चौकशी करायचो ते म्हणाले, साहेब अजून एवढे म्हणजे एकूण एवढे मच्छीमार समुद्रात गेलेले, एवढे परत आले, अजून एवढे बाकी आहेत, अजून त्यांना संपर्क होत नाही. म्हणजे कुठे तुम्ही जाता, काय करता, गेले तर किती दिवस राहता, कसे राहता, आणि इकडे आल्यानंतर जर का तुम्हाला अपमानास्पद राहावं लागत असेल आणि तुम्हाला हुसकावण्याची भाषा जर का कोण करत असेल तर तो अन्याय तोडून मोडून टाकल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला सांगायला लागलो. फक्त एकजूट मजबूत ठेवा, त्याच्यामध्ये कोणाला काड्या घालण्याची संधी देऊ नका. आपलं जे काय आहे ना मच्छी का पाणी आणि आपलं मराठी माणसाचं पाणी हे त्याला बरोबर पाजायचं, हे त्याला बरोबर पाजायचं. बाकी काय काळजी करू नका. आणि आता कोळी महिला म्हटल्यानंतर काही वेगळं सांगण्याची गरज आहे. एकदा का कसं चिडलं की काय करता तुम्ही, मग आता घाबरता कशाला तुम्ही, मग तर अजिबात काळजी करू नका. फक्त आत्ता ह्या एका टप्प्यावरती आपण आलेलो आहोत. मी म्हणेन हा एक ठीक आहे, पहिला टप्पा आपण जिंकलेला आहोत, पण दुसऱ्या टप्प्याची जर का कोणी तयारी करत असेल त्यांच्याकडनं तर त्यांना म्हणू की आता आम्ही संपवून टाकू, विषयच संपवून टाकू आम्ही. त्याच्यामुळे आता आमच्या नादी लागू नका. केवळ कोळीच नव्हे तर संपूर्ण आहोत आम्ही, हिंदू तर आहोतच, आम्ही अस्सल मराठी भाषा बोलणारे हिंदू आहोत. कोणाला काय प्रॉब्लेम आहे?
कोणाला काय प्रॉब्लेम आहे? असं काय नाही आहे की कोणाची अमुक एक धर्माची भाषा ही, असं काही नाही आहे. आम्ही अस्सल मराठी बोलतो पण आम्ही हिंदू आहोत. मग तसेच सगळेजण आम्ही एकत्र इकडे आलेलो आहोत, गुण्यागोविंदाने नांदतो आहोत. त्या गुण्यागोविंदामध्ये म्हणजे आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त खाऱ्या पाण्याची सवय आहे, खाऱ्या पाण्याची सवय आम्हाला जास्त आहे, कारण माझा पण जन्म मुंबईतलाच आहे. तर आमच्या सुखात मीठ कालवण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही मिठागरं निर्माण करणे लोक आहोत. तर असेच एकजुटीने राहा. कृष्णा, खरंच तुला पण धन्यवाद देतो, जागरूकपणाने काम करतो.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. परवानगीशिवाय बंदुका बाळगल्या, कुडाळमध्ये तिघांच्या आवळल्या मुसक्या. मराठी भाषेसाठी हिंसाचार करणार, संजय राऊतांचं फडणवीसांना खुलं आव्हान. आणि कणकवलीत उड्डाणपुलाखालील जागा मोकळा श्वास घेणार का? कोकणसाद लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.